कोणत्या देशात आंबट मध मिळते? चीन, भारत, ब्राझील, अमेरिका. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करू शकता. याचे उत्तर आहे मित्रांनो, ब्राझील. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात उंच टीव्हीचा टॉवर कुठे आहे? गोवा, केरळ, दिल्ली, महाराष्ट्र. याचे उत्तर आहे मित्रांनो, दिल्ली. जगातील किती टक्के लोक डाव्या हाताने लिहितात? 10%, 50%, 70%, 90%. तर याचे उत्तर आहे 10%. हळदी उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? बीड, सांगली, नाशिक, कोल्हापूर. उत्तर माहिती असेल तर पटापट टाईप करा खाली कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, सांगली. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात एकही सैनिक नाही? भारत, जपान, अमेरिका, आईसलँड. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, आईसलँड. टेलिफोनचा शोध कोणत्या वर्षी लागला? 1890, 1810, 1875, 1820. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 1875. पुढचा प्रश्न, रंकाळा तलाव कुठे स्थित आहे? पुणे, सातारा, नाशिक, कोल्हापूर. मित्रांनो, उत्तर पटापट टाईप करा खाली कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे कोल्हापूर. पुढचा प्रश्न, भारतीय चित्रपट कोणत्या दिवशी रिलीज होतात? रविवार, शुक्रवार, शनिवार, मंगळवार.
कोणाला उत्तर येत असेल तर टाईप करा खाली. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, शुक्रवार. लिंबू पाणी कोणत्या रोगाला बरे करते? कब्ज, कॅन्सर, मधुमेह, मूळव्याध. तर याचे उत्तर आहे कब्ज. पुढचा प्रश्न, कोणता देश 2011मध्ये आझाद झाला? रूस, चीन, भारत, सुडान. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, सुडान. कोणत्या देशात एकही झाड नाही? चीन, कतर, भारत, जपान. उत्तर पटापट टाईप करायचं आहे खाली कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे कतर. पुढचा प्रश्न, कांद्यासोबत दही खाल्ल्यास कोणता आजार होतो? पित्त, कावीळ, पोटदुखी, मूळव्याध. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, पोटदुखी. विमानात जास्तीत जास्त किती लिटर पेट्रोल भरू शकतो? 16,000 litre, 12,000 litre, 10,000 litre, 70,000 litre. कोणाला उत्तर माहिती असेल तर टाईप करा खाली कमेंटमध्ये. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 16,000 लिटर. नेक्स्ट, कोणता जीव वाळवंटात चालू शकत नाही? कुत्रा, घोडा, जिराफ, मगरमच्छ.
तर याचे उत्तर आहे मित्रांनो, मगरमच्छ. माचीसचा आविष्कार कोणत्या देशात झाला? रूस, चीन, ब्रिटन, भारत. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, ब्रिटन. भारतात एकूण किती पोस्ट ऑफिस आहेत? 7 लाख, 5 लाख, 2 लाख, 1.5 लाख. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 1.5 लाख. भारतात कोणत्या नदीमध्ये सोने भेटते? गंगा नदी, भीमा नदी, गोदावरी नदी, स्वर्णरेखा नदी. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, स्वर्णरेखा नदी. साखर कशापासून बनवली जाते? ऊस, खजूर, गाजर, सोयाबीन. तर याचे उत्तर आहे मित्रांनो, ऊस. पुढचा प्रश्न, लॉबस्टर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? दमा, रक्तदाब, हृदयरोग, मोतीबिंदू. उत्तर कोणाला माहिती असेल तर टाईप करा खाली कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे मित्रांनो, हृदयरोग. शेवटचा प्रश्न, कोणत्या देशात एकही शेत नाही? Norway, Bharat, Japan, Singapore. तर याचे उत्तर मित्रांनो, कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.